नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग दहावा. कुंडलिनी शक्तीचे शरीरातील स्थान. पेशीतील गुणसूत्रात जीन्स असतात. या जीन्समध्ये सुद्धा आणखी परमसूक्ष्म रचना असतात. त्यांना गुणाणू किंवा क्वालिटी पार्टिकल्स म्हणतात. हे गुणाणू एक दुसऱ्यांमुळे नेहमी एका विशिष्ट ढंगाने स्पंदन पावतात. गुणाणूंचे स्थान त्यांच्या भिन्न भिन्न रचनेनुसार जरी भिन्न भिन्न असले तरी गुणाणूंची एकूण रचना कुंडलाकार अवस्थेमध्ये म्हणजे स्पायरल अवस्थेमध्ये असते. कुंडलस्थित गुणाणूंची रचना जर बदलविली तर भिन्न गुण उत्पन्न होतात आणि ते त्या व्यक्तीचे गुण बनतात. त्याच गुणाणूंची विशिष्ट प्रकारे रचना झाल्यास प्रेम किंवा अन्य प्रकारे रचना झाल्यास द्वेष किंवा क्रोध आदी गुण उत्पन्न होतात, हे आता सिद्ध झालेले आहे. श्री खोराणा यांचा असा दावा आहे की गुणाणूंची रचना बदलून मूर्खाचा ज्ञानी, क्रोधीचा शांत स्वभावी आणि अशाच प्रकारे अत्युत्तम गुणांची व्यक्ती बनविणे शक्य होईल. परंतु या प्रकारची गुणबदलाची प्रक्रिया अजून पूर्णांशाने शक्यकोटीत आलेली नाही आणि हेही अजून प्रस्थापित झालेले नाही की शरीरातील घटाघटांमध्ये भरून असलेल्या गुणाणूंचे परिवर्तन कोणत्या प्रक्रियेने साध्य करता येईल. शिवाय अशा प्रकारच्या प्रक्रियेने गुणरोपण किंवा परिवर्तन केल्यास अनेक योनीमधून प्रस्थापित झालेले गुणाणू आपल्या प्रस्थापित गुणरचनेचा त्याग करून आपल्या मूळ प्रकृती रचनेपासून अगदी भिन्न आणि परक्या अशा नवीन गुणरचनेचा स्वीकार करतील काय? आणि प्रकृतीच्या संस्कारातून उत्पन्न झालेल्या गुणाणूंनी जरी बाह्य शक्तींच्या दबावाखाली अनिच्छेने काही क्षण भिन्न रचनेचा स्वीकार केला तरी गुणाणू या नवीन रचनेचा कायम स्वीकार करतील काय? हे जर शक्य नसेल तर गुणबदल चिरस्थायी कसा होईल? या प्रश्नांचे गूढ अजून तरी विज्ञानाने उकललेले नाही. याबद्दल विज्ञानाने मौन धारण केल्यासारखे वाटते. आज तरी गुणांबद्दल हे एक प्रमेय आहे, अजून सिद्धांत प्रस्थापित झालेला नाही. गुणाणू बदलाचे वैदिक तत्त्वज्ञान. वैदिक ऋषींना हे गुणाणू बदलाचे जटिल आणि दिव्यशास्त्र अवगत होते. गुणाणू बदलाला ते कुंडलिनी जागृती म्हणतात. जे कार्य आज विज्ञान बाह्य उपकरणांच्याद्वारे करू इच्छिते ते शरीराच्या प्रत्येक पेशीतील नियतीप्राप्त गुणाणूंची रचना बदलण्याचे कार्य ऋषीमुनींनी योगसाधनेद्वारे केलेले आहे. या कठीण प्रयोगात ऋषी यशस्वी झाले आहेत. तर आज विज्ञान अजून प्रयोगावस्थेत आहे. सतत साधना करीत राहिल्यास साधकाच्या मूळ शरीरातील गुणाणू रचना आपोआप बदलून साधकाच्या साध्य विषयानुकूल नवीन रचना तयार होते. आणि जेव्हा हा गुणाणू बदल ज्ञात अवस्थेपर्यंत येऊन पोहोचतो तेव्हा त्याला कुंडलिनी जागृती म्हणतात. तोपर्यंत कुंडलिनी किंवा पेशीस्थित गुणाणुरचना सुप्त किंवा निद्रिस्त अवस्थेत असते असे मानले जाते. साधकाच्या ध्येयाच्या दृष्टीने ती रचना आवश्यक नसल्यामुळे सुप्त असते. यावरून हे स्पष्ट होईल की कुंडलिनी जागृती म्हणजेच गुणाणू बदल म्हणजेच डी एन ए बदल होय. कुंडलिनी म्हणजे गुणाणुरचना. लेखकाचा असा अनुभव आहे की कुंडलिनी जागृतीच्या कितीतरी अगोदरच्या टप्प्यात साधकाला आपल्या शरीरात हळूहळू सूक्ष्म बदल होत असल्याची जाणीव होते. अर्थात या घटगुणाणू परिवर्तनाच्यासाठी त्याने स्वतःची सिद्धता ठेवली पाहिजे, अन्यथा या परिवर्तनाची चाहूल साधकाला लागणार नाही. अशा प्रकारे गुणपरिवर्तनासाठी सावध राहणे ही साधी गोष्ट नाही. अत्युच्च धारणा असलेल्या साधकालाच ही सतर्कता शक्य आहे. दुसरे कारणसुद्धा तेवढेच अवघड आहे. गुणाणू परिवर्तन किंवा कुंडलिनी जागृतीचे भिन्न भिन्न टप्पे साधकाला असह्य होऊन दाह निर्माण करतात. कुंडलिनी जागृतीच्या काळात साधकाला इतके असह्य कष्ट सोसावे लागतात की त्यामुळे अधिकांश साधक आपल्या शरीरात होत असलेल्या बदलावर लक्ष केंद्रित करू शकत नाही. कुंडलिनी जागृती म्हणजेच गुणाणू रचना परिवर्तन आहे याबद्दल लेखकाला मुळीच संदेह नाही. कुंडलिनी जागृती ही काही मौजेची किंवा आनंददायी गोष्ट नाही. एक प्रकारे विलक्षण गतिमानता आणि विद्युत स्पंदनशीलता उत्पन्न होते. गुणाणूंचे परिवर्तन चालू असल्याचे हे लक्षण आहे. हे परिवर्तन परिपूर्णावस्थेत पोहोचते तेव्हा साधकाच्या शरीरात असह्य दाह उत्पन्न होतो. परंतु तापमापकाने शरीराचे तापमान पाहिल्यास काहीच आढळून येत नाही, असा विलक्षण अतिंद्रिय दाह असतो. प्रत्येक खऱ्या योग्याने किंवा भक्ताने या शरीरदाहाचे वर्णन आपापल्या काव्यरचनेत केलेले आहे. भक्त मीरा म्हणते, राणाने भेजा विष का प्याला, पीबत मीरा नाची रे. आमचे साहित्यिक या पदाचा अर्थ निराळाच लावतात. याचे कारण त्यांना साधनासमयी उत्पन्न होणाऱ्या या दाहाचा, म्हणजेच भक्त मीराबाईंनी ज्याला विषाचा प्याला संबोधिले त्या विषाच्या प्यालाचा मुळीच अनुभव नसतो. कुंडलिनी विषयक काही भ्रामक विज्ञान. मानवजातीकरिता हे एक शुभ लक्षण आहे की आजकाल सर्वत्र योगासनावर व काही अंशी ध्यानधारणेवर सुद्धा भर दिला जात आहे. आता सर्व मानवजात स्वतःला वैदिक म्हणजे ज्ञानमय जीवनाने परिपूर्ण बनवू इच्छिते हे शुभचिन्ह आहे. साधक कोणत्याही देशाचा किंवा धर्माचा असला तरी योगाभ्यासावर सर्वांचा अधिकार आहेच. स्वतःला उन्नत व ज्ञानपूर्ण बनविणे सर्व मानवांचे कर्तव्यच आहे.
विद म्हणजे जाणणे आणि ज्ञान मिळवून जीवन व्यतीत करणे. या उद्देशाने सर्वच संसार पुन्हा वैदिक बनवण्यात मानवजातीचे कल्याण आहे. दुर्दैवाने काही नामधारी योगी किंवा महात्मे आपण कुंडलिनीमुळे संपन्न झालो असे सांगतात, पण कुंडलिनी म्हणजे काय याचे त्यांना स्वतःलाच ज्ञान नसते. कुंडलिनी जागृतीमुळे जुना साधक पूर्णपणे नवीन बनतो. मूर्खाचा परमज्ञानी, कुरूपाचा सुंदर, सावळ्या वर्णाच्या जागी सुवर्णकांती, मूढाचा ज्ञानी, कवन करिता येत नसलेल्याला कवी आणि अरसिकाला कलाकार बनवणे हा कुंडलिनी जागृतीचा पराक्रम आहे. म्हणूनच सारे खरे संत किंवा योगी हे ज्ञानी, विद्वान, कवी आणि कलाकार असतात. ते स्वरूपवान राहूनसुद्धा निरंकारी असतात. अध्यात्मप्राप्तीकरिता अहंकार हा एक शाप असून नरकासमान आहे. खरा साधक सर्व गुण संपन्न असूनही अहंकारी नसतो. संस्कृतमध्ये एक म्हण आहे, क्वचित काणा भवेत साधू. म्हणून खरे संत योगी हे कवी, कलाकार, विद्वान, सुस्वरूप असतात. जसे की ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, कबीर, तुलसीदास, मीराबाई, स्वामी विवेकानंद आणि इतर संत. जो सज्जन या जन्मात कुरूप, मूर्ख, अहंकारी, विषयासक्त, अकवी आणि अविवेकी असेल त्याने साधना करून आपला उद्धार साधावा व पुढील जन्माची प्रतीक्षा करावी. गीतेत म्हटलेच आहे, शुचीनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टोभिजायते. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.